सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 13 तारखेला होळी आहे, होळिका दहन, आणि 14 तारखेला धुळीवंदन आहे. तर धुळीवंदनच्या दिवशी बघा, आपल्या नात्यात किंवा आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर होत नसेल तर त्यासाठी मी काही महत्त्वाचे उपाय घेऊन आलेले आहे. तर ज्यांच्या कोणाच्या घरात माता लक्ष्मी स्थिर नसेल किंवा आपल्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण झालेला असेल आणि पुन्हा नव्याने जर का पुन्हा तुम्हाला नात्यामध्ये गोडवा भरायचा असेल तर हे दोन्ही उपाय खास तुमच्यासाठी. अगदी व्यवस्थितपणे व्हिडिओ ऐकून घ्या आणि हो, व्हिडिओ ऐकत असतानाच तुम्हाला लाईक आणि शेअर सुद्धा करायचं आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. आता विषयाकडे वळूया. तर तुटलेल्या नात्यांमध्ये नवीन गोडवा भरायचा असेल किंवा नव्याने पुन्हा सुरुवात करायची असेल तर एक महत्त्वाचा उपाय आहे. तर हा उपाय करत असताना बघा तुम्हाला तितकेच प्रयत्न सुद्धा करायचे आहेत. आता हा उपाय तर आपल्याला करायचाच आहे. तर जर का तुमच्यापासून लांब असलेली काही लोक आहेत जिथे तुमच्याकडून नाते तुटलेली आहेत, लांब आहेत, परंतु तुम्हाला हा उपाय करायचाच आहे, तर हा उपाय व्यवस्थितपणे ऐकून घ्या. आता तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी धुळीवंदन आहे त्या दिवशी सकाळीच लवकर उठायचं आहे. परंतु त्याच्या एक दिवस आधीच तुम्हाला जर का तुमच्या घरात फुलं नसतील किंवा तुमच्या अंगणात कसली फुलांची झाडं नसतील तर ती आधीच तुम्ही फुलं झेंडूची किंवा गुलाबाची आणून घ्या. कुठल्याही रंगाची झेंडूची आणि कुठल्याही रंगाची गुलाबाची दोनापैकी कुठलीही चालतील. तर ही फुलं आणायची आहेत, एक दिवस आधीच आणून ठेवा, कारण दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळीच उठल्याच्या नंतर आंघोळ केली की लगेच ही फुलं तुम्हाला आपल्या देवघरात देवांच्या समोर ठेवायची आहेत. जितकी फुलं जास्त आणलेली असेल तितकी जास्त ठेवा, कारण जास्त फुलं ठेवल्याने आपल्याला पुढे एक त्याचा फायदा होणार आहे तो सांगते. तर ही फुलं तिथे ठेवायची आहेत, देवघरात ठेवायची आहेत. आपण जसे देवाला रोज दिवे लावतो, नमस्कार करतो, प्रार्थना करतो, त्याप्रमाणे प्रार्थना आणि नमस्कार करून घ्यायचा आहे, दिवे लावून घ्यायचे आहेत. ही फुलं सर्व एकाच जागेवर अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर एक तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. ओम क्लीम कृष्णाय गोपीचन वल्लभाय नमः. या मंत्राचा 108 वेळेला किंवा जितक्या वेळेला तुम्हाला जास्त वेळ म्हणता येईल तितक्या वेळेला तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ही फुलं तिथेच तुम्हाला 1-2 तास तरी ठेवायची आहेत. आता ही फुलं त्यानंतर तुम्हाला घ्यायची आहेत. ह्याच्या पाकळ्या ज्या आहेत ह्या तुम्हाला काढून घ्यायच्या आणि ह्या पाकळ्या हातावर बरोबर क्रश करून घ्यायच्या आणि त्याचा जो रस निघेल तो एखाद्या छोट्याशा डब्बीत रस घ्या किंवा छोट्याशा वाटीत रस घ्या, जितका निघेल तितका. आणि त्यानंतर हा जो रस आहे हा तुम्ही ज्या तुमच्या इष्टदेवांना किंवा तुम्ही ज्या देवांपुढे हे ठेवले त्यांच्या चरणावर ह्या रसाचा एक टिळा लावा. त्यानंतर दुसरा टिळा तुमच्या स्वतःच्या कपाळाला लावा आणि तिसरा टिळा ज्या ज्या नात्यात तुम्ही दूर आहेत, म्हणजे जे नातं तुमच्यापासून लांब गेलेलं आहे त्या व्यक्तीच्या कपाळाला तुम्हाला जर का लावता येत नसेल, शक्य नसेल, तर तुम्ही तुमच्या स्वतःच्याच पुन्हा एकदा कपाळाला लावायचं आणि मनातल्या मनात असं म्हणायचं की हे जे नातं आहे, हे जे दुरावलेलं आहे, हे पुन्हा आम्ही नव्याने एकत्र आलेलो आहोत, पुन्हा हे नातं नव्याने पुढे जाणार आहे, असं हे मनात सर्व ठेवायचं. आणि त्यानंतर हे तिन्ही टिळे तुम्हाला लावून घ्यायचे आहेत. बघा, ह्यानंतर तुम्हाला स्वतः सुद्धा प्रयत्न करायचे आहेत. ही नातं नव्याने सुरुवात करायची आहे, नव्याने निर्माण करायचं आहे, ह्यासाठी तुम्ही स्वतः सुद्धा प्रयत्न करायचे आहेत. आता ज्यांच्या घरात माता लक्ष्मी स्थिर नाही किंवा आलेला पैसा लगेच त्या क्षणी लगेच संपला जातो किंवा तो पुरवठीस जात नसेल, अशा लोकांसाठी एक खास आणि महत्त्वाचा उपाय आहे. रंगपंचमी आहे, रंगांचा हा उपाय झालाच पाहिजे, ज्याला आपण धुळीवंदन म्हणतो. तर धुळीवंदनच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कधीही करू शकता, कुठल्याही वेळेला करू शकता. तर काय करायचंय, आपल्या घरात आपण रंग आणतो, त्यात एक गुलाल सुद्धा आणलेला असतो. तर हा जो गुलाल आहे हा एखाद्या तुमच्याकडे चांदीची जर का डब्बी असेल किंवा चांदीची छोटीशी काही पण वाटी वगैरे काही पण असेल तर ती एखादी वाटी घ्यायची, नसेलच तर एखादी स्टीलची डब्बी घेतली तरीही चालेल. शक्यतो डब्बी घ्या, कारण हा जो उपाय आहे हा आपल्याला व्यवस्थित एक वर्षापर्यंत ठेवायचा आहे. ह्यात भरून, पूर्ण भरून आपल्याला जो गुलाल आहे तो गुलाल घ्यायचा आहे आणि त्यात आपल्याला 1 रुपयाचा, 2 रुपयाचा किंवा 5 रुपयाचा जो पण कुठला शिक्का तुमच्या तो शिक्का त्यात ठेवायचा आहे आणि तो ठेवल्याच्या नंतर ही जी डब्बी आहे ही आपल्याला देवघराच्या समोर ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला 108 वेळेला एक मंत्र म्हणायचा आहे. माता लक्ष्मीचा बीज मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम एम रीम क्लीम महालक्ष्मी नमः, किंवा जो पण तुम्हाला कुठला बीज मंत्र येत असेल तो बीज मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि 24 तास ही जी डब्बी किंवा तुम्ही जे पण काही घेतलं असेल गुलालाने भरलेलं ते तिथेच ठेवायचं आणि त्यानंतर आपल्या तिजोरीत ठेवायचं. हा पूर्ण वर्ष तिथेच ठेवायचं, तिजोरीत ठेवायचं आणि तिजोरीत पुढच्या वर्षी पुन्हा ते उघडायचं. जे आपण भरलेलं आहे गुलाल आणि शिक्का, तो शिक्का तुम्ही वापरू शकता आणि जे गुलाल आहे तो तुम्ही पाण्यात विसर्जन करू शकता. तर अशा पद्धतीचे हे दोन्ही उपाय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करा. हा उपाय वर्षातून एकदाच करता येईल, हा उपाय नक्की करा.